नमस्कार, R A Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, आपण बघितलं असेल पिंपरी चिंचवड शहरामध्ये अ, इलेक्शनचं वारं फिरलेले, त्यामुळे सर्वच इच्छुक उमेदवारांनी आपापल्या प्रभागामध्ये स्वतःचे मार्केटिंग कसे करता येईल याकडे सगळ्यांचं लक्ष वेधून राहिलेले आहे. अ, कालच दत्त जयंती झालेली आहे. दत्त जयंतीनिमित्त प्रत्येक प्रभागामध्ये, पिंपरी चिंचवड शहरासह प्रत्येक प्रभागामध्ये अ, इच्छुक उमेदवारांनी आपापले होर्डिंग लावले होते. कोणी पोलवरती होर्डिंग लावले होते, कोणी बॅनर लावले होते, छोटे मोठे हे लावले होते. पण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आज सकाळी नऊ वाजताच कारवाईला त्यांचे पथक रवाना झाले. त्यांचे पथक कारवाईला रवाना झाले नाही तर कारवाई देखील सुरू झाली. मात्र कारवाई करत असताना मोठा भेदभाव आपल्याला या ठिकाणी पाहायला दिसला. ते असं की फक्त पोलवरती ठराविक अ, म्हणजे चेहरे बघून अधिकारी कर्मचारी हे होल्डिंग काढत होते, बॅनर काढत होते. मात्र अ, इतर बॅनरला अधिकारी कर्मचारी हात देखील लावत नव नव्हते. त्यांना विचारलं कारवाई कोण करतंय तर अ, कोणी नाव सांगायला तयार नाही, कुठलं पथक करतं नाव सांगायला तयार नाही. म्हणलं कारवाई अर्धवट करता, नाही नाही आम्हाला कळतं आमची कारवाई कशी करायची, तुम्ही आमच्या वरिष्ठांशी बोला, अधिकाऱ्यांशी बोला, असे कर्मचारी अ, असे कर्मचाऱ्यांचे उत्तर होते. मात्र मग हे कर्मचारी कोणाच्या तरी सांगण्यावरूनच अ, व- ठराविकच होल्डिंग काढतात का, ठराविकच बॅनर काढतात का, किंवा यांचे काही अ, जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा त्यांचे काही आर्थिक हितसंबंध आहेत का, आर्थिक हितसंबंधामुळे ते बाकीच्यांचे बॅनर काढत नाहीत, होल्डिंग काढत नाही, असा देखील काही प्रकार आहे का? कारण की बघायला गेलं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये असे अनेक प्रकार उघडकीस आलेले आहेत. मात्र ठ ठराविक होर्डिंग काढण्यासाठीच कर्मचारी सकाळी नऊ वाजताच पथक दाखल होतं, कारवाई करतं. मात्र मग ठराविकच होर्डिंग का काढायचे, फ्लेक्स का काढायचे? मात्र यांना फक्त दत्त जयंतीचेच फ्लेक्स काढायचे होते का, बाकीचे फ्लेक्स ठेवायचे होते का? हा प्रश्न देखील उपस्थितामध्ये या ठिकाणी निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळून आला. मात्र महापालिकाचे आयुक्त तथा प्रशासक अ, अधिकारी कर्मचाऱ्यावर काही कारवाई करतील का? कारण की वेळोवेळी बघायला गेले की कर्मचारी हे कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणाच्या तरी दबावाखाली किंवा कोणी सांगितलं म्हणून कारवाई करायला येतात. मात्र अ, जी ही कारवाई करण्यात आली ही कारवाई खरंच अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून करण्यात आली का, कोणी तक्रार दिली म्हणून करण्यात आली का, हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मात्र याच्यातून एक स्पष्ट होतंय की हे जे का कारवाई करायला पथक तयार येत असतं त्याच्यामध्ये ते अधिकारी कर्मचारी असतात, हे कोणाच्या तरी सांगण्यावरून, कोणाच्या तरी अ, आर्थिक हितसंबंधातून, कोणाचे कोणाशी तरी यांचे आर्थिक हितसंबंध असतात, त्यामुळे हे लोक कारवाई करताना आपल्याला दिसून येतात. मग ठराविकच कारवाई का करायची? कारवाई करायची सर्वत्र कारवाई करा, सरसकट कारवाई करा, त्यामध्ये कुठलाही भेदभाव करू नका. मग तो कुठल्या मोठ्या राजकीय आधी पदाधिकाऱ्याचा फ्लेक्स असो किंवा सामान्य कार्यकर्त्याचा फ्लेक्स असो, फक्त सामान्य कार्यकर्त्याचे तेही ठराविक कार्यकर्त्याचे फ्लेक्स काढणं हे कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं काम आहे का, हे पाहणं देखील आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यावर काही कारवाई करतील का, का ह्या कर्मचाऱ्यांना पाठबळ देतील, हे देखील आपल्याला पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार.